गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. उपमुख्यमंत्री तथा ऊर्जामंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेमध्ये व विधान परिषदेमध्ये महाराष्ट्रामधील सर्वसामान्य वीज ग्राहकांना प्रीपेड स्मार्ट मीटर्स बसवण्यात येणार नाहीत अशी घोषणा केली. अशीच घोषणा त्यांनी यापूर्वी दिनांक पंधरा जून रोजी भाजप पदाधिकारी बैठकीत केली होती. तथापि तेव्हापासून आज अखेर या संदर्भात कोणताही अधिकृत निर्णय झालेला नाही. राज्य सरकारने अथवा महावितरण कंपनीने सदरची टेंडर्स रद्द करण्याचा अधिकृत निर्णय घेतला आहे. अशी कोणतीही अधिकृत माहिती अद्यापपर्यंत राज्य सरकारने अथवा महावितरण कंपनीने जाहीर केलेली नाही. राज्य शासन अथवा महावितरण कार्यालयातून याबाबत अधिकृतरित्या कोणीही काहीच सांगत नाही. त्यामुळे केवळ निवडणुका समोर आहेत म्हणून अशी वक्तव्य होत आहेत की काय, असा संभ्रम सर्व संघटना व सर्वसामान्य वीज ग्राहकांमध्ये निर्माण झालाय. हा संभ्रम दूर करण्यासाठी ऊर्जामंत्री यांनी त्वरित आपल्या घोषणेची अधिकृतरित्या अंमलबजावणी करावी, त्यासाठी महावितरण कंपनीस आदेश द्यावेत अथवा राज्य सरकारमार्फत शासन निर्णय काढावा अशी मागणी समाजवादी पार्टी महाराष्ट्र प्रदेश कार्याध्यक्ष, महाराष्ट्र वीज ग्राहक संघटना अध्यक्ष व वीज तज्ज्ञ प्रताप होगाडे यांनी पत्रकार परिषदेद्वारे केली. यावेळी शिवाजी परुळेकर, मधुकर पाटील, राजन मोठाणे, जावेद मोमीन, मुकुंद माळी, पद्माकर तेलसिंगे, मिलिंद कांबळे, उषा कांबळे आदी उपस्थित होते. वर्षभर शालेय सर्व साहित्य एका छताखाली मिळणारं एकमेव दालन चलो नामदेव भवन, इचलकरंजी. शैक्षणिक साहित्य प्रदर्शन विक्री. सर्व नामांकित कंपन्यांच्या शैक्षणिक साहित्यावर पंचवीस ते साठ टक्के डिस्काउंट. वर्षभराचं शालेय साहित्य खरेदी करा व भरघोस सूट मिळवा. प्रदर्शन सव्वीस मे ते पंचवीस जून पर्यंत. पत्ता नामदेव भवन, कागवाडी मळा, इचलकरंजी. फोन नंबर सत्त्याण्णव बासष्ट पंच्याण्णव एकाहत्तर बहात्तर. या प्रदर्शनाला आजच भेट द्या.